बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
भाजपच्या प्रदेशाध्यक्षपदी रवींद्र चव्हाण यांची निवड. दैनिक Vruttveg News नेटवर्क, मुंबई प्रतिनिधी. भारतीय जनता पक्षाचे नेते रवींद्र चव्हाण यांची महाराष्ट्राचे नवीन प्रदेशाध्यक्ष म्हणून मंगळवारी निवड करण्यात आली आहे. भाजपचे नेते तथा केंद्रीय संसदीय कार्य आणि अल्पसंख्याक विकास मंत्री किरेन रिजिजू यांनी याविषयी अधिकृत घोषणा केली. काही दिवसांपूर्वीच चव्हाण यांच्यावर भाजपचे प्रदेश कार्यकारी अध्यक्ष म्हणून जबाबदारी देण्यात आली होती. आता त्यांची प्रदेशाध्यक्षपदी बिनविरोध निवड झाली आहे. आधीचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांचा मंत्रिमंडळात समावेश झाल्यामुळे चव्हाण यांच्यावर आता ही जबाबदारी देण्यात आली आहे. त्यांच्या निवडीबाबत भाजपने मुंबईत कार्यक्रम आयोजित केला होता. त्यामध्ये त्यांच्या नावाची घोषणा करण्यात आली आहे. महाराष्ट्र भाजप प्रदेशाध्यक्षपदाच्या निवड प्रक्रियेत केवळ यांनी अर्ज दाखल केला होता. अन्य कोणाचाही अर्ज दाखल न आल्यामुळे चव्हाण यांची भाजपचे नवे प्रदेशाध्यक्ष म्हणून बिनविरोध निवड झाली आहे. यावेळी रवींद्र चव्हाण यांनी सर्वांचे आभार व्यक्त केले. दैनिक Vruttveg News नेटवर्कसाठी मुख्य संपादक गणेश वायदंडे.
कधीच रवी दादा नाही आगे बढो आणि कधीच रवी चव्हाण आगे बढो नाही, फक्त भाजा भाजपाच आगे बढो असंच म्हटलं पाहिजे. माझी ओळख ही भारतीय जनता पार्टी आहे. मी काय होतो आणि त्यावेळचा काळ आणि आज एवढ्या मोठ्या पार्टीच्या प्रमुख पदावरती माझ्यासारख्या एका छोट्याशा दोन हजार दोन साली पार्टीच्या कामाला सुरुवात केली आणि दोन हजार दोन पासून काम करत करत एक सामान्य कुटुंबातील असणारा हा कार्यकर्ता आज भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र प्रदेशाचा अध्यक्ष होतो, हे दुसऱ्या कोणत्याच पार्टीत होणार नाही. त्यामुळे माझ्यावरती हे उपकार आहेत, कारण या पार्टीनेच मला मोठं केलंय आणि या पार्टीच्या सन्मानासाठी जे वाटेल ते करण्याची हिंमत ही माझ्यामध्ये आहे आणि मी हे विसरणार नाही. आणि या निर्मळ आणि प्रभावी अशा विचारधारेला महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचवणं ही तुमची आमची सर्वांची जबाबदारी आहे. देशातील असणाऱ्या शेवटच्या व्यक्तीपर्यंत पोहोचण्याचं काम जर कोण करू शकत असेल तर तो आपल्यापैकी असणारा प्रामाणिक कार्यकर्ताच करू शकतो. आणि असे प्रामाणिक कार्यकर्ते भारतीय जनता पार्टी व्यतिरिक्त कोणत्याच पक्षामध्ये नाहीत, हे मला अभिमानाने सांगावं असं वाटतं. राष्ट्रीयत्वाचा असणारा हा धागा तुम्हाला आम्हाला सर्वांना सामान्य जनतेपर्यंत नेण्यासाठी येणाऱ्या काळात काम करायचं आहे. आणि या दोन हजार एकोणतीस कडे जेव्हा लक्ष तुम्हाला आम्हाला ठेवून जेव्हा चालायचं आहे, त्यावेळेला कार्यकर्त्यांच्या कठोर परिश्रमाची ही वेळ आहे. तुमच्या सर्वांच्या साथीनेच हे सर्वच्या सर्व तुम्हाला आम्हाला सर्वांना पादक्रांत करायचं आहे. मला खात्री आहे की महाराष्ट्रातील असणारा हा कार्यकर्ता थकणार नाही आणि देवेंद्रजींच्या भाषेमध्ये थांबणारही नाही. येणाऱ्या काळात तुम्ही आणि आम्ही सर्वजण मिळून एक सशक्त असा भाजपा निर्माण करण्याच्या दिशेने आपण सर्वांनी पावलं उचलूया. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.